नमस्कार सर्वांना, Cooking with Annapurna मध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत खरवस सर्वांच्या आवडीचं. त्यासाठी आपल्याला चीक आणायची गरज नाही, अगदी इन्स्टंट असं फटाफट होणार आहे आणि कधीही केव्हाही आपण घरी करू शकतो. त्यासाठी आपल्याला दही किंवा बाकी जे आपल्याला मिल्कमेड लागतं त्याचीही गरज लागणार नाही आणि असंच अगदी मस्त जाळीदार होणार आहे. त्यासाठी रेसिपी पूर्ण पहा. इथे आपल्याला घ्यायचं आहे गाईचं दूध, तेही अर्धा लिटर. जर तुम्हाला गाईचं दूध आवडत नसेल, म्हशीचं दूध वापरलं तरी पण चालेल. आणि आता एक दुसरं भांडं घ्यायचं, त्यामध्ये थोडंसं वेगळं दूध काढून घ्यायचं आणि त्यामध्ये गूळ घालायचा आहे अर्धी वाटी, म्हणजे एकशे वीस ग्रॅम. आपल्याला गोड आवडेल त्याचं प्रमाण आपण ठेवून द्यायचं जास्त. गूळ आहे ते एकसारखं हलवून घ्यायचं, म्हणजे ते पटापट विरघळून जाईल. आता हे बाजूला ठेवूयात आपण आणि जे दुसरं आपण दूध ठेवलेलं आहे ते घ्यायचं. आणि आता तुम्ही म्हणाल आपल्याला इथे चीक नाही आहे तर आपल्याला लगेच झटपट असं खरवस खावंसं वाटते ना, त्यासाठी एक उत्तम पर्याय आपल्याला रुचियानाचा खरवस प्रीमिक्स मिळते पावडर, अगदी उत्तम आणि झटपट होणार आहे. तर ही पावडर आपण आधी कट करून घेऊयात पॅकेट. खरवस प्रीमिक्स आहे ते ह्या दुधामध्ये घालून घ्यायचे आणि त्याच्या गुठळ्या आहेत त्या मोडून घ्यायचे पूर्ण, एकसारखं हलवून घ्यायचे. हे पॅकेट जे आहे ते पन्नास ग्रॅमचं आहे, पन्नास ग्रॅमचं पॅकेट पॅकेट आहे, त्याला आपल्याला अर्धा लिटर दूध लागते. आता पूर्ण ह्याच्या गुठळ्या अशा मोडून झालेत आणि तुम्हाला जर गूळ आवडत नसेल त्याऐवजी तुम्ही साखरेचा वापर केला तरी पण चालेल. चला तर मग इथे आपल्या दुधामध्ये जी पावडर घातलेली होती ती पण छान अशी मिक्स झालेली आहे दुधामध्ये आणि गूळही विरघळलेला आहे. आता हे फक्त गूळ ज्यावेळेस आपण घेतो त्यावेळेस ते गाळून घ्यायचं, म्हणजे गुळामध्ये कचरा असेल तर तो त्यामध्ये मिक्स होणार नाही. झाल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. इथे मी कढईमध्ये पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये एक रिंग ठेवून द्यायचं, कोणतंही स्टँड असेल तरी चालेल. त्यामध्ये आता आपलं जे भांडं आहे ते ठेवून घ्यायचे, पाणी आधी थोडंसं गरम करून घ्यायचे, त्यानंतर त्यावरती वेलची पूड घालून घ्यायची आहे थोडी आपल्याला आवडीनुसार. वेलची पूड घातल्याने छान एकदम म्हणजे फ्लेवर छान येतो. त्याशिवाय इथे मी थोडी ना केशरही घालणार आहे, आवडत असेल तर घाला, नाही आवडलं तर नका घालू. आता याला कमीत कमी अर्धा तास तरी आपण याला वाफ देऊन घ्यायची आहे पूर्ण. खरवस आहे तो मी कढईमधून बाहेर काढून घेतले, थोडासा आता गार झाला तर तो पूर्णपणे गार होऊ देत, म्हणजे आपण आता याला फ्रीजमध्ये ठेवूयात आणि दुसऱ्या दिवशी पाहूयात. ते खरवस आहे तो छान असा सेट झालेला आहे, पाहू शकताय तुम्ही, अगदी मस्त पाच ते सहा तास फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे. आता बाजूची आपली जी कडा आहे ती थोडी अशी सुरीने लूज करून घेऊयात पटपट, अगदी हलक्या हाताने करायचे. आणि आता याला मध्ये त्याचे काप करून घेऊयात.
छान एकदम. त्यासाठी अगदी आपल्याला जे चीक लागतं त्याची गरज लागत नाही, खूपच भारी झालेलं आहे. इथे मी खरवस आहे तो काढून घेतलेला आहे डब्यामधून. पाहू शकते छान अशी जाळी पकडलेली आहे, अगदी मस्त, अगदी जवळून पाहू शकते, खूपच मस्त. चीक नसताना सुद्धा अगदी पितांबरी रुचियानाचं जे प्रीमिक्स आहे खरवस बनवण्याचं अतिशय सोपं आणि झटपट होणार आहे. अगदी मस्तच, खूपच छान आहे, पाहू शकते. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.